आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जत तालुक्यातील उटगी येथील विजयलक्ष्मी सहकारी पतसंस्था मर्यादित उटगी यांच्याकडून विशेष सूचना. विजयलक्ष्मी सहकारी पतसंस्था मर्यादित उटगी यांच्याकडून महाराष्ट्रात प्रथमच एखाद्या संस्थेद्वारे दसऱ्यानिमित्त सामाजिक बांधिलकी या नात्याने पर्यावरण संरक्षण व संवर्धनाच्या दृष्टीने पत पतसंस्थेकडून उटगी येथे गावठाण हद्दीतील प्रत्येक घरी एक केशर आंब्याचं झाड लावून देण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. म्हणजे रोपपासून खुदाईपासून रोप लावून देणे हे सर्व मोफत केले जाईल. याच्यासाठी नागरिकांनी एक रुपयासुद्धा खर्च करायचा नाही. मात्र कुठं जे सी बी जात नाही त्या ठिकाणी मात्र स्वतः खड्डा काढून घेतला पाहिजे. या व्यतिरिक्त सर्व खर्च विजयलक्ष्मी पतसंस्था करणार असून नागरिकांनी संगोपन करायचं आहे. हे केशर जातीचे अत्यंत उत्कृष्ट दर्जाचे आंब्याचं रोप आहे. असे उपक्रम विजयलक्ष्मी सहकारी पतसंस्थेने घेतले असून नागरिकांनी याचा लाभ घ्यावा. दिनांक पंधरा नऊ दोन हजार पंचवीस सोमवारपासून पतसंस्थेचे कार्यालय येथे नाव आणि मोबाईल नंबर नोंद करून घ्यावे. तसेच प्रत्येक रोपाला ट्री गार्ड लावून देणे आहे व मान्यवरांच्या हस्ते बावीस सप्टेंबरला घटस्थापनेच्या दिवशी वृक्षारोपण करावयाचे आहे. याचा लाभ सर्वांनी घ्यावा अशी विनंती संस्थेचे संस्थापक महंतेश पाटील यांनी सांगितले.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.